बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीदरम्यान आणि निवडणुकीनंतरही जातीय विद्वेषाचं वातावरण पसरलं होतं. याचे विपरीत परिणाम बीड जिल्ह्यातील लोकजीवनावर दिसून आलेले आहेत. यातच आता निवडणुकीनंतर, निवडणूक निकालानंतर भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्या बाबतीत सोशल माध्यमातून काही आक्षेपार्ह पोस्ट व काही आक्षेपार्ह कॉमेंट करण्यात आलेले आहेत. त्यामुळे याचा निषेध सर्व स्तरातून केला जात आहे. ठिकठिकाणी बंदही पाळण्यात आले आहेत. त्याचबरोबर ओबीसी समाजाच्या माध्यमातून विविध आंदोलने केली जात आहेत. या आक्षेपार्ह पोस्ट आणि जातीय विद्वेष खपवून घेतला जाणार नाही अशा प्रकारची तीव्र भावना सकल ओबीसी समाज व्यक्त करताना दिसत आहे. रस्त्यावर उतरून याबाबतचा विरोध सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून विविध मार्गाने केला जात आहे. यातच बीड शहर व तालुक्यातील सकल ओबीसी समाज बांधव एकत्रित येऊन त्यांनी आपला हा निषेध व्यक्त केला. बीड येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी ओबीसी समाज बांधव घटक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाल्याचे दिसून आले. एकच पर्व ओबीसी सर्व अशा प्रकारच्या घोषणा देण्यात येत होत्या. त्याचबरोबर पंकजाताई मुंडे यांची बदनामी खपवून घेतली जाणार नाही अशा प्रकारचे विधानही या ओबीसी समाज बांधवांनी व्यक्त केले.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. सकल बहुजन समाजाचा, समस्त बहुजन समाजाचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अहिल्यादेवींचा. मुंडे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा.
हम तुम्हारे साथ हैं.